हे गुड मॉर्निंग, हाय, कसे आहात? I hope सगळे मस्त असणार, मजेत असणार. तर इथे तुम्हाला काय दिसते? तर हे आहे शिकेकाई. I hope सगळ्यांना माहितीच असणार. तर काय आहे ना, माझ्या सासूने माझ्यासाठी शिकेकाई आणली. म्हणाली, बाई, त्या शॅम्पूने केस धुवू नको, केस सगळे तुझे तुटत आहेत आणि सगळे पातळ झाले. त्याच्यामुळे मी शिकेकाई घेतली आणि अशी छान उकडून घ्यायची आहे. 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे मी आणि रात्रभर ती भिजू घातली होती आधी आणि नंतर मी हेअर वॉश केला आणि तुम्ही माझे हेअर बघू शकता, किती छान आणि किती शाईन करते ते. आणि असं आहे ना की आपण पहा की प्रोडक्ट यूज करण्यापेक्षा एकदा हर्बल ज्या गोष्टी असतात त्या यूज करून बघू, म्हणजे बघितल्या पाहिजेत. आणि बघितल्यानंतर मला तरी म्हणजे वन हा पहिलाच वॉश आहे. आता मी नंतर बाकी 7 वीक्स वॉश असा चॅलेंज स्वतःसाठी घेतलेला आहे आणि बघूया नंतर की फक्त म्हणजे केशकाई, सॉरी, शिकेकाई यूज केल्याने काय होतं ते आणि नंतर मी तुमच्याशी शेअर करेलच. तर आपण असंच भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर बाय.